अशी गडावर आपण जातो तशी नक्षी काम ना करत जाऊ नका.
सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
150 रुपया, 150 रुपया, यहाँ पे कचरा डालेगा, 150 रुपया.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
याच्यामध्येच कचरा टाकायचा, खाली वगैरे टाकू नका. पर्यटन येतात, कुठेही कचरा टाकून पळतात.
गाड़ी स्टार्ट कर.
शकता इथं पण एक खूप मोठी शिवलिंगाची आणि खूप मोठी हे शिवलिंग पिंड दिसते. दिसायला जे लहान दिसते पण कारण की कॅमेरामध्ये खूप मोठे आहे. तर बघू शकता हा पूर्ण गुफा आहे.
चलिए शुरू करते हैं.
हाय मित्रांनो, आज आम्ही सर्वजण तयारी झालेले आहेत आणि हा बघा उघडे पाटील आणि इकडे सगळे मुले आहेत. तर आम्ही आज चालत कोकणकडा हरिश्चंद्र गडाला. तर सर्वांनी तयारी झालेली आहे आणि आता आम्ही थोड्या वेळात निघणार आहे तिथून. तर तुम्ही बघू
2 hours later.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज आम्ही इथं आलेलो आहेत. तर वरती तुम्हाला बॅनर दिसत असेल पण ते उलट दिसत असेल. तर आम्ही आज चाललोय हरिश्चंद्र गडाला पोहोचलेलो आहोत आणि हे माझे सगळे मित्र आणि आता आम्ही वरती चढायला सुरुवात करत आहोत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघत राहा.
मित्रांनो, बघू शकता आम्ही आज आलेले आहेत कोकणकडा हरिश्चंद्रगड या ठिकाणी. हरिश्चंद्रगड याचे सर्वात मोठे आकर्षण म्हणजे येथील कोकणकडा. 3000 फुटांपेक्षाही उंच असा हा कडा महाराष्ट्रातील सर्वात उंच कडा आहे. हा कडा रोमन लिपीतील यू या अक्षरासारखा या अक्षराच्या आकाराचा आहे. हा इतर कड्यांसारखा 90 अंशात नसून बाह्य गोल आकाराचा आहे. समोरून बघितला तर हा कडा नागाच्या फण्यासारखा दिसतो.
बघू शकता तुम्ही कसं एकदम खूप वातावरण आहे आणि त्या आतमध्ये पण हे खूप आत बघा आणि हे मस्त रेखाटलेलं माकडाचे पेंटिंग, त्याच्यानंतर हे मोराचे पेंटिंग आहे केलेलं आहे जागा मस्त एकदम. बघू शकता किती भारी राहण्यासाठी जागा गेली ती.
बघा इथं गुफेत राहिला. आता त्याची प्रगती झाली.
तर बघू शकता एवढा मस्त एकदम आतमध्ये आहे, एकदम चांगला आहे बसण्यासाठी. आणि खूप मस्त आदिमानवासारखं आहे एकदम गुफा आहे इथं. आपण सगळेजण इथं भरपूर फॅमिली आली तर फॅमिली पण बसू शकते इथे. चांगलं असं मस्त एकदम मांडव सारखं आहे आणि छप्पर आहे दगडाचं. खूप कोरी काम केलेलं आहे पूर्ण. हे जे दगड आहे हा दगड काढलेला आहे त्यांनी. तुम्ही बघू शकता हा दगड कच्चा दगड आहे.
हा फुटलेला दगड आहे आणि लाल लाल कलरचा दगड आहे हा पूर्ण. तर विशेष माहिती म्हणजे ह्या डोंगराची एकदम चांगली आहे, वरती अजून भरपूर चांगला आहे. तर आपण पुढे बघू सारखं दिसतंय. आणि हा जो दगड आहे, हा जो दगड, हा खाली दगड दिसतो तुम्हाला, हा खालचा दगड आहे जो ना, तो एकदम कच्चा दगड आहे. आणि हा वरचा दगड एकदम पक्का दगड, हा अजिबात फुटत नाही. आणि हा खालचा दगड एकदम फुटतो दगड, खूप कच्चा दगड आहे. आणि त्या हे इथंपर्यंत दगड होते, इथंपर्यंत ह्या साईडच्या पर्यंत, ते आता पूर्ण थोडं थोडं खाली नेलंय दगडाचे. आणि त्याच्यात राहण्यासाठी जी जागा आणि इथं खूप मोठा आहे एकदम, एकदम बघू शकता तुम्ही. मी आतमध्ये कॅमेरा घेतो, खूप मोठा आहे बघा. तर आपला एक रूम सारखं एकदम मोठं होईल इतकं मोठं ते याच्यात दिलेलं आहे. एक नंबर आहे, तुम्ही बघू शकता. आणि तिकडनं दरवाजा वगैरे आहे लावलेला आहे. तर तुम्ही बघू शकता हे खूप मोठं आहे, म्हणजे एक आपलं 15 बाय 20 फूटचं असं आहे. तर हे एवढं भारी इकडं अजून काम चालू आहे. इथं पण ते एक बांधणार आहेत. आणि इथं हा दरवाजा
या अशी गडावर आपण जातो अशी नक्षी काम ना करत जाऊ नका, चांगलं वाटत नाही. फिरणारे बाहेरून बाहेरून येतात, आपले भारतातलेच येतात, तरी पण असं नावा ना हे असं दगडावरती लिहित जाऊ नका.
सब क्या देखना पड़ रहा है, अच्छा है मैं अंधा हूँ।
150 रुपया, 150 रुपया, यहाँ पे कचरा डालने का 150 रुपया.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
पण बघू शकता इथं बघा विहिरी कुंडी आहे, त्याला आपण कचरा कुंडी म्हणतात. एकच मिनिट, याच्यामध्येच कचरा टाकायचा, खाली वगैरे टाकू नका. पर्यटन येतात, कुठेही कचरा टाकून पळतात.
गाड़ी स्टार्ट कर.
त्याच्यामुळे या अशा कुंड्यात जागजागी ठेवलेल्या आहेत. या इथे काही तिकडे पण बघू शकता जागजागी ठेवलेल्या आहेत. तुम्ही त्याच्यातच टाका कचरा कुंड्या म्हणजेच कचरा टाका.
बनावट एकदम बरं रेखाटलेलं आहे मंदिर. आणि तुम्ही बघू शकता खूपच छान आहे. तर तुम्हाला मी पूर्ण दाखवतो पहिले, आणि तो थोडा नाही का. तर इथे बघू शकता इकडनं पण, आणि बुटा काढतो जरा मी. बघू शकता इकडे खूप छान आहे. हे बघा इथं श्री गणेशांची मूर्ती आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि हे पाणी आहे त्याच्यात. आणि इथं सदर आपले शिवलिंग आहे खाली, शिवलिंग पण पूर्ण आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता हे एकदम पैसे वगैरे सगळं दान केलेले आहेत. तर पुढचं आपण बघू, पुढे पण तिकडनं पण खूप मोठं देवस्थान आहे.
तुम्ही बघू शकता इकडे खूप वरती डोंगराच्या वरती आम्ही आलोय खाली. आणि आता आपण मेन बघू, हे आहे इथं मंदिर आणि इथं पूजा वगैरे केली जाते. पूर्ण छान आहे, एकच नंबर, खूपच छान तुम्हाला बघायला भेटेल डोंगर. आणि इथं मला वाटतं काहीतरी राहण्याची सोय असेल पहिले, कारण की एकदम रेखाटलेलं आहे वरती, पूर्ण कोरीव काम आहे, मस्त एकदम कोरीव काम आहे इथं. तुम्ही बघू शकता वरती पण दिलेलं आहे. आणि पुढे बघू आपण, इथं श्री गणेशांची मूर्ती, हे मंदिर पूर्ण वरती वरून बघू शकता तुम्ही, एक नंबर. इकडे पण बघू शकता खूप छान असं देवस्थान आहे इथं, एकच नंबर, खूप भव्य असं मंदिर आहे इथं पूर्ण चार बाजून. आणि इथं बघू शकता हे पाणी आहे आणि आतमध्ये कुंड आहे, खूप पाणी याच्यात आहे आणि एकदम चांगले पाणी आहे, एकदम मासे वगैरे आहे त्याच्यात, तुम्ही बघू शकता. मासे विशेष म्हणजे मासे आहेत त्याच्यात. आणि याच्यात जाण्यासाठी पायऱ्या आहेत, ह्या बघू शकता, खालीपर्यंत पायऱ्या आहेत. अजूनपर्यंत मला वाटतं कोणी आतमध्ये गेलं नसेल आणि खूप खूप आतमध्ये पर्यंत आहे हे. तर तुम्ही आले तर नक्की भेट द्या इथं. आणि पुढची माहिती आम्हाला दिसते इकडे बघा शकता, इकडे हे खूप मोठं 5-6 इथं खूप मोठं मांडव सारखं आहे, एकदम घरासारखं आहे. आणि इथं पूर्ण आतमध्ये टाकेसारखे आहेत आणि हे एकदम रेखाटलेलं आहे, इथे बंद केलेलं आहे. पण मला वाटतं मंदिराच्या काही तिजोरे वगैरे इथे ठेवले असतील, कारण की भरपूर चांगलं आहे, एकदम मस्त, खूपच छान रेखाटलेलं आहे. हे पिण्याचं पाणी आहे हे तिथं वरती डोंगरावरती. आणि तुम्ही आत बघितलं खूप मोठं असं मोठे मोठे इथं तळेसारखे आहेत आणि एकदम कुंड. इथून ही नदी आहे आणि नदी ही खालून येते आणि ह्या याच्यातून नदी डायरेक्ट बाहेर तिकडनं बाहेर पडते. तर पूर्ण एकदम बनवलेलं आहे. तर तुम्ही या तुम्ही बघू शकता विठ्ठल रुक्माईचे पण मंदिर आहे, तुम्ही इथं बघू शकता हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आणि खूप एकदम छान असं बघू शकता. हे जे काही कोरीव काम आहे एकदम एकच नंबर कोरीव काम आहे जे मंदिरासाठी. हा आहे हत्तीचा ते आणि हे एक चित्र आहे आणि इथं पण चित्र आहे मित्रांनो, एकदम छान असं कोरीव काम मंदिराचं. तुम्ही वरती पण बघू शकता, एकदम छान असं कोरीव काम केलेलं आहे. आणि शकता इथं पण एक खूप मोठी शिवलिंगाची पिंड आहे. तर आपण आता थोड्या तिथं जाऊ आणि तुम्हाला आतमध्ये दाखव. आणि खूप मोठे हे स्तंभ आहेत जे खूप एकदम पूर्ण जे काही दगड आहे, दगडचं कोरीवकाम आहे, एकच नंबर. तुम्ही बघू शकता खूप आणि खूप मोठे बघू शकता हे तळ आहे याच्यात. आणि खूप मोठी ही शिवलिंग पिंड दिसते, दिसायला जरी लहान दिसते पण कारण की कॅमेरामध्ये आहेत खूप मोठे आहे हे पिंड. आणि इकडनं बघू शकता एक नंबरच असं पिंड आहे ही. त्यात पूर्ण आंघोळ वगैरे करतात. आणि हे बघा, हे तीन स्तंभ तुटलेले आहेत आणि हा चौथा स्तंभ आहे. आणि याच्यातले तिन्ही स्तंभ तुटलेले आहेत आतापर्यंत. दगडाचेच बांधलेले आहेत तरी पण ते तुटलेले आहेत. आणि एक स्थान. आणि हा महामित्र बघू शकता, तो तिथे जाण्याचा प्रयत्न करतोय. आणि हा महामित्र तर बघू शकता, हा पूर्ण जे पिंडाच्या चारी बाजूने जो दक्षिणा करत आहे. आणि बघू शकता हा बघा एक पूर्ण पाणी गुडघ्या एवढेच आहे, पूर्ण चारी बाजून आले तरी पाणी गुडघ्या एवढेच आहे.
कातळात कोरलेले सर्वात भव्य असं मंदिर आहे. इथे पूर्वी चार खांब होते, त्यातला एक खांब आता नष्ट झालाय आणि त्यातले दोन खांब आपल्याला दिसत आहेत. हे चार म्हणजे आपले चार वेद. चार युगांपासून हे खांबांची परंपरा चालू आहे. जेव्हा दुनिया संपल तेव्हा हा खांब जेव्हा नष्ट होईल तेव्हा ही आपली दुनिया संपल असं पुरातन काळात लिहिलेलं आहे. बस.
हा जे आहे, हा जो तळ आहे ह्याचे वैशिष्ट्य असे आहे की इथे जर कोणी आतमध्ये उतरलं तर गुडघे एवढं पाणी किंवा कमरे पाणी एवढंच येतं. जर लहान मुलगा उतरला किंवा मोठा माणूस उतरला तर ह्या तळ्यामध्ये तेवढंच पाणी सगळ्यांना म्हणजे तेवढंच पाणी येतं. लहान मुलगा जर उतरला तरी कमरे एवढं पाणी आणि मोठा माणूस उतरला तरी कमरा एवढं पाणी येतं. हे असं तळ्याचे हे वैशिष्ट्य आहे. आणि पूर्ण इकडनं रेखाटलेलं काम आहे, पूर्ण दगडाचंच हा तळ आहे. आणि ह्या दगडामध्येच कसं पाणी आहे हे आम्ही आजपर्यंत याचा काही शोध लावलेला नाही आहे. तर बघू शकता हा पूर्ण गुफा आहे आणि ह्या गुफेमध्ये आपण आता आतमध्ये जाणार आहेत. तर इकडनं जायला रस्ता आहे. जरा बॅटरी पाड रे. तर हा बघू शकता पूर्ण एक रूम सारखे आहे आणि याच्यात तुम्ही बघू शकता पूर्ण हे एकच नंबर.
सगळं काही आहे याच्यात. तर पहिले पूर्वीची माणसं राहायची. आणि आता पुढे खूप मोठे हे जे आहे, हा एक तुम्हाला बघायला भेटेल की हे पूर्ण एक गाव सारखं राहत असेल मला वाटतं, कारण की एक तिथे एक आहे, ह्या साईडला पण आहेत, ह्या साईडला पण तुम्ही बघू शकता. इकडे पण आपण जाणार तिथं पायऱ्या वगैरे त्यांनी केलेल्या आहेत आणि खूप सारं बघायला इथं तुम्हाला भेटेल. जर का झालं तर हे बघू शकता इकडे पूर्ण इथं बसण्यासाठी वगैरे ते झाडण्यासाठी झोपण्यासाठी वगैरे केलेलं आहे. आणि हे एक गुफाच आहे जी आधी आपले जे काही आदिवासी समाज आहे त्यांना राहण्यासाठी हा पूर्ण आहेत. त्यांनी पहिले आदिमानव याच्यात राहायचे. पूर्ण बघू शकता तुम्ही याच्यात. हे बघा एक रूम सारखे आहे आणि त्याच्यानंतर इकडे पण एक आहे आतमध्ये. त्याच्यानंतर त्या साईडला म्हणजे एक पूर्ण वाडी किंवा पाडा म्हणावे लागेल, पूर्ण वाडी किंवा पाडाच एक आहे अस्तित्व इथं असं आपल्याला दिसून येते. पूर्ण दगडात कोरीव काम केलेलं आहे इथं, तर हे तुम्ही बघू शकता. आणि पुढे पण आहे. म्हणजे मी तुम्हाला बोललोय की वाडी किंवा गावच म्हणावं लागेल. आणि हे मला वाटतं कदाचित हे इथं मंदिर असावं प्राचीन काळातले माणसाचे. आणि हे बघा गणेशांची मूर्ती खूप मोठी 5 फुटाची ही मूर्ती आहे. आणि त्याच्यात आपण बघू शकतो मग आतमध्ये पण सभा भरण्यासाठी इथं पूर्ण हा हॉल आहे. याची रुंदी मला वाटतं 22 बाय 12ची असेल. आणि ही 5 फुटाची मूर्ती आणि इकडनं पण सगळं दिलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता पूर्ण. काय आपण आतापर्यंत बघितले ते एकदम छोटे छोटे आता नाही, हे खूप मोठं आहे. मला वाटतं इथं महाराज वगैरे राहत असतील. आणि तुम्हाला वाटतं बारीक इकडनं आहे, इकडनं आहे आणि खूप मोठा हा सगळ्यात मोठा गुफा आहे इथं हरिश्चंद्रगडावरती. मला वाटतं इथं जे कोणी ह्या वाडीचे किंवा ह्याचे महाराज असतील किंवा आता आपले सरपंच बोलतात ते असतील, तर ते इथं राहत असतील. कारण की हे मला वाटतं खूप मोठं घर आहे. याच्यात कमीत कमी तरी मला वाटतं हा राजवाडाच असावा असं मला वाटतंय. तर तुम्ही कधी आले तर इथे नक्की भेट द्या आणि तुमची काय कमेंट आहे ते नक्की सांगा तुम्ही. खूपच सुंदर आहे, आतमध्ये खूप मोठा आहे, पण ते काय अंधार असल्यामुळे काही दिसत नाही. आज आम्ही इथं आलेलो आहोत, आपण harichandragad बघितलाच आहे आणि त्यानंतर आपण आलेलो आहे आता कोकण कड्याला. तर हरिश्चंद्रगडापासून तुम्ही 2 किलोमीटर पुढे चालत आले की कोकण कडा लागतो. आणि हे कोकण कड्याचे वैशिष्ट्य असे आहे की इथं कोणतीही तुम्ही वस्तू टाकली तरी ती वरतच येते आणि खूप अशी खाल खोल दरी आहे. तर आम्ही तुमच्या पुढचं ते दाखवतो तुम्हाला कसं आहे ते. आणि पूर्ण आमची टीम इकडे आलेली आहे आता, तुम्ही बघू शकता मागे तुमची आमची टीम बसलेली आहे. तर मित्रांनो तुम्ही ही माहिती घेतली आहे मी हरिश्चंद्रगडाची आणि आता मित्रांनो तुम्हाला बघू शकता पूर्ण झालेला आहे आपला हा व्हिडिओ. तर तुम्हाला व्हिडिओ कसा आला ते कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही नक्की एकदा त्या हरिश्चंद्रगडाला आणि कोकण कड्याला भेट द्या. धन्यवाद.